आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
रयत शिक्षण संस्थेचे कोतुळेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कोतुळ विद्यालयामध्ये दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम साजरे केले जातात. त्या उपक्रमामध्ये या ठिकाणी महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे गुरुकुल प्रकल्प विद्यालयामध्ये होतो. त्यामध्ये या ठिकाणी कर्मवीर प्रबोधिनी परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, त्याच पद्धतीनं शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा, संगणक विभाग, तसेच या ठिकाणी अटल टिंकरिंग लॅब, क्षेत्रभेट असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या विद्यालयामध्ये साजरे केले जातात. त्याच पद्धतीने या ठिकाणी महत्त्वाचा भाग म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये N N M M S परीक्षेमध्ये या विद्यालयामधल्या इयत्ता आठवीच्या बारा विद्यार्थ्यांनी अकोला तालुक्यामध्ये एक नंबरचं यश संपादन केलेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे विद्यालयाच्या वतीने मी अभिनंदन करतो. तसेच क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा या विद्यालयामध्ये जवळपास बरेचसे विद्यार्थी जिल्हा पातळीपर्यंत त्यांनी यश संपादन केलेलं आहे. विभाग प्रमुख आणि सर्व सहकाऱ्यांचेही अभिनंदन. तसेच या ठिकाणी विद्यालयाच्या यशामध्ये स्थानिक स्कूल कमिटी, त्याच पद्धतीनं शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, कोतुळ पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांचे वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी विद्यालयास सहकार्य लाभते. म्हणून या विद्यालयामध्ये इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतच्या नवीन विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर प्रवेश घ्यावा अशी विद्यालयाच्या प्र विद्यालयाचे प्रमुख या नात्याने मी विनंती करतो. धन्यवाद.
त्यामध्ये आम्ही खूप सारे खेळ खेळतो, जसं की लिंबू चमचा, दोरउडी, कबड्डी, खो खो असे विविध प्रकारचे खेळ आम्ही खेळतो. या क्रीडांगणमध्ये आमचे हिवाळी क्रीडा स्पर्धा ही देखील होता व क्रीडा महोत्सव देखील होतो होतो. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय, संगणक कक्ष, अटल टिंकरिंग लॅब व विविध विविध प्रकारच्या सोयीसुविधा आहे सोयीसुविधा आहे. आमच्या शाळेत गुरुकुल प्रकल्पामार्फत आम्हाला विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा व त्याच अंतर्गत स्पर्धा होतात. सांगायचं म्हणजे आमच्या शाळेत निबंध स्पर्धा इत्यादी, जसं की गुरुकुल स्प प्रकल्पामार्फत वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा व कर्मवीर भाऊराव पाटील स्पर्धा, गांधी जीवन परीक्षा अशाही इतर स्प स्पर्धा परीक्षा होतात. म्हणून मला ही शाळा खूप आवडते. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रद्धा संदीप डोंगरे, रयत शिक्षण संस्थेचे कोतुळेश्वर विद्यालय कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या शाळेमध्ये शिकते. मी आत्ता आठवीमध्ये आहे. या शाळेमध्ये गुरुकुल प्रकल्पांतर्गत विविध स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. त्यामध्ये मी स्कॉलरशिप व एन एम एम एस या परीक्षेमध्ये बसले होते. मी एन एम एस परीक्षेमध्ये पात्र होऊन सारथीधारकसुद्धा झाले. यासाठी शिक सर्व शिक्षकांनी खूप आमच्या आमचा खूप सराव करवून घेतला व विविध प्रश्नपत्रिका सोडवून घेतला, म्हणून मला माझी शाळा खूप आवडते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मानसी भाऊसाहेब घोलप. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव रयत शिक्षण संस्थेचे कोतुळेश्वर माध्यम विद्यालय, कोतुळ. आमच्या शाळेमध्ये स्कॉलरशिप व नवोदय यांसारख्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. त्याचप्रमाणे आमच्या सर सर्व शिक्षकांनी आमची खूप चांगल्याप्रमाणे तयारी करून घेतली होती व सराव परीक्षाही घेतल्या होत्या. आमच्या शाळेमध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आहे. ग्रंथालय, विज्ञान कक्ष, संगणक कक्ष व क्रीडांगणही आहे. आमच्या शाळेमध्ये इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतचे वर्ग आहे. मी या शाळेमध्ये बारावीपर्यंत शिकणार आहे. आमच्या शाळेमध्ये
निबंध स्पर्धा.
आमच्या शाळेमध्ये नवोदय व स्कॉलरशिप यांसारख्या स्पर्धा परीक्षा असूनही आमच्या सर्व शिक्षकांनी आमचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे वर्ग पाठवाया, गृहपाठवाया व प्रकल्प हे सर्व पूर्ण करून घेतलेला आहे. आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रमही घेतले जाते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्मित माधव लोकरे. रयत शिक्षण संस्थेचे कोतुळेश्वर विद्यालय, कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. या शाळेमध्ये मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. रयत गुरुकुल प्रकल्पांतर्गत या शाळेमध्ये अनेक विविध स्पर्धा परीक्षा होतात. मी स्कॉलरशिप व एन एम एस या परीक्षांमध्ये बसलो होतो. एन एम एस परीक्षेमध्ये मी पात्र झालो व शिष्यवृत्तीधारक झालो. यासाठी सर्व शिक्षकांनी आमच्याकडून भरपूर सराव करून घेतला, म्हणून मला माझी शाळा खूप आवडते. धन्यवाद.
मी साईशा, रयत शिक्षण संस्थेचे कोतुळेश्वर विद्यालय कोतुळेश्वर विद्यालय कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मी या शाळेमध्ये आठवी इयत्तेमध्ये आहे. मी आठवी इयत्तेमध्ये एन एम एस आणि स्कॉलरशिप या परीक्षांमध्ये बसले होते. मी एन एम एस या परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती धारक झाले. त्यासाठी सरांनी आमच्याकडून विविध सराव परीक्षा जादा तास काढून मार्गदर्शन केले, म्हणून मी सातवी शिष्यवृत्तीमध्ये पास झाले. मला माझी शाळा खूप आवडते. धन्यवाद.